आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. प्रत्येक स्त्रीच्या तोंडी असलेलं एकच नाव, रंग क्रिएशन. उल्हासनगर कॅम्प नंबर दोन, गजानन मार्केटमधील हेच ते दालन. गेल्या अनेक वर्षापासून साड्यांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास जपणारं ठिकाण. पैठणी, कांजीवरम, बनारसी, पेशवाई, फॅन्सी व प्रिंटेड साड्यांचा उत्तम दर्जा. सचोटी आणि स्टाईल हीच आमची ओळख. लग्नसराई असो वा खास प्रसंग, साड्या, कुर्ती, घागरे, लग्नाचा बस्ता सगळं काही एकाच छताखाली, तेही होलसेल भावात. फक्त साड्याच नाहीत, shirt piece, pant piece, towel, टोपी, शाल, आहेराचे भरपूर पर्याय. फक्त शंभर रुपयापासून वीस ते पंचवीस हजारपर्यंत. तर मग वाट कसली पाहताय? जाऊन लवकर भेट द्या रंग क्रिएशनला. भांडूपच्या एका सराईत गुन्हेगारानं अंबरनाथमध्ये येऊन धोकादायक पद्धतीनं फटाक्यांची आतिषबाजी करत सर्वसामान्य नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण केलाय. या प्रकरणी अंबरनाथ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस आरोपीचा शोध घेत आहे. आरोपी Shahzaab Yakub Malik उर्फ सज्जू भाई हा भांडूपच्या खिंडीपाडा परिसरात राहणारा असून त्याच्यावर वेगवेगळे अठरा गुन्हे दाखल आहेत. या गुन्हेगारानं एकवीस ऑक्टोबर रोजी अंबरनाथच्या गावदेवी न्यू कॉलनी परिसरात एका लहानशा मैदानात अत्यंत ज्वलनशील फटाक्यांची नागरिकांच्या दिशेने आतिषबाजी करून दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. तिथे उपस्थित नागरिकांना गंभीर दुखापत होईल अशा पद्धतीने ही आतिषबाजी केल्याने नागरिकही भयभीत झाले होते. दरम्यान या गुन्हेगाराने या धोकादायक आतिषबाजीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला. या प्रकाराची माहिती भांडूप पोलिसांना मिळताच त्यांनी अंबरनाथ पोलिसांशी संपर्क साधून या प्रकरणी गुन्हा दाखल केलाय. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी संजू मलिक फरार झाला असून त्याचा अंबरनाथ पोलीस शोध घेत आहे. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A V D news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.